अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर मी आज तुमच्यासोबत दत्त संप्रदायाची एक छोटीशी कथा शेअर करणार आहे. तर श्री गुरुदेव दत्त आहेत, जे आपले दत्त महाराज आहेत, त्यांनी <clears throat> निसर्गातील चोवीस घटकांना त्यांनी त्यांचे गुरु मानले होते. तर त्यांची आता ती कथा काय आहे? प्राचीन काळात अत्री ऋषी आणि त्यांची परमपवित्र पत्नी अनुसया माता हे अत्यंत तपस्वी आणि पतिव्रता होते. तर त्यांच्या तपश्चर्येने त्रिलोकात कीर्ती पसरली आणि अनुसयेच्या मातेच्या पतिव्रत्यामुळे देवताही प्रभावित झाल्या होत्या. तर आता त्या त्या त्रिमूर्ती ज्या आहेत त्या जे ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांनी अनुसया मातेच्या पावित्र्याची परीक्षा घ्यायचे ठरवले आणि त्यांनी संन्यासाचे रूप धारण करून अत्री आश्रमात येऊन भिक्षा मागितली. मात्र अट घातली की तू आम्हाला निर्वस्त्र अवस्थेत भोजन वाढशील तरच भिक्षा स्वीकारू. मग अनुसया मातेने क्षणभरसुद्धा विचलित न होता आपल्या पतिव्रत शक्तीने त्रिमूर्तींना लहान बालकांमध्ये पवित्र केलं आणि मातृत्वाने त्यांना भोजन घातले. तर त्यावर त्रिमूर्ती अनुसयाच्या मातेच्या महान शक्तीने प्रसन्न झाल्यावर वरदान मागण्यास सांगितले. तर अनुसया मातेने एकच वर मागितला की माझ्या पोटी तुम्ही पुत्ररूपाने जन्म घ्यावा. त्या वरदानानुसार ब्रह्मा म्हणजे सोमचंद्र, विष्णू म्हणजे दत्तात्रेय आणि महेश म्हणजे दुर्वासा अशा प्रकारे अनुसया मातेच्या पोटी श्री दत्तात्रेयांचा जन्म झाला, त्यांचा अवतार आला आणि त्यांची तीन मुखे, सहा हात आणि सोबत गाय व चार कुत्रे असं म्हणजे ते वेदांचं प्रतीक असं होतं. तर आता दत्त संप्रदायाची कथा म्हणजे दत्तात्रेयांपासून सुरू झालेली गुरु शिष्य परंपरा पुढे श्रीपाद श्रीवल्लभ, त्यानंतर नरसिंह सरस्वती, त्यानंतर श्री स्वामी समर्थ आपले आणि त्यानंतर गजानन महाराज असे अखंड चालत आले. तर या संतांनी सामान्य जनतेला गुरुभक्ती, नामस्मरण, सेवा आणि सदाचाराचा मार्ग दाखवला होता. तर दत्त संप्रदायाचा संदेश काय होता की गुरु हाच ईश्वर, सेवा हाच धर्म आणि मुक्ती म्हणजे भक्ती, ज्ञान आणि वैराग्य एकत्रित मुक्ती. तर दत्तात्रेयांची आपले चोवीस गुरूंची कथा, तर त्यामध्ये गुरुदत्तांनी आपले चोवीस गुरु मांडले होते. तर तर श्री दत्तगुरु महाराजांच्या चोवीस गुरूंची सविस्तर कथा मी सांगते तुम्हाला. तर एकदा राजा यदुवनात भ्रमण करत असताना एक तेजस्वी निर्विकार योगी पाहिला. चेहऱ्यावरती अपार शांती, देहावर कुठलीही आसक्ती नाही. राजा यदूंनी नम्रपणे विचारले त्यांना, महात्मन, आपले गुरु कोण? आपण इतके ज्ञान कुणाकडून प्राप्त केले? तेव्हा भगवान दत्तात्रेय मंद हसले आणि म्हणाले, राजा, या सृष्टीतील प्रत्येक घटक माझा गुरु आहे. मी चोवीस गुरूंकडून शिक्षण घेतले आहे. या राजा यदू आश्चर्यचकित झाला. तेव्हा दत्तात्रेयांनी कथा सांगायला सुरुवात केली की माझा पहिला गुरु पृथ्वी म्हणजे सहनशीलतेचा गुरु आहे. राजा दत्त म्हणाले, लोक पृथ्वीला खोदतात, जखमी करतात तरी ती सर्वांना अन्न देते. मी पृथ्वीकडून सहनशीलता आणि क्षमा शिकलो. दुसरा गुरु जल, पवित्रेचा गुरु, पवित्रतेचा गुरु. जल स्वतः खाली वाहते पण सर्वांना शुद्ध करते. मी जलाकडून नम्रता आणि पावित्र्य शिकलो. माझा तिसरा गुरु अग्नी, वैराग्याचा गुरु. अग्नी सर्व काही भस्म करतो पण काहीही साठवत नाही. मी शिकलो संसारातून राहू संसारात राहूनही आसक्त न होणे. तर माझा चौथा गुरु वायू, अलिप्ततेचा गुरु आहे. हा वायू सर्व देहांत असतो पण कुठेही अडकत नाही. मी त्याच्याकडून अलिप्तता शिकलो. माझा पाचवा गुरु आकाश, विशालतेचा गुरु. आकाश सर्व व्याप्त पण कु कुणालाही बांधून घेत नाही. मनही तसंच विशाल असावं. सहावा गुरु माझा चंद्र, तो म्हणजे मनाचा गुरु. चंद्राच्या कला वाढतात घटतात पण चंद्र बदलत नाही. मी शिकलो सुख दुःखात मन स्थिर ठेवायला. सातवा गुरु कर्तव्याचा गुरु. दररोज उगवतो, प्रकाश देतो, अपेक्षा करत नाही आणि त्यातून शिकलो कर्तव्य हेच धर्म. माझा आठवा गुरु कबूतर, मोहाचा धडा. राजा कबूतर आपल्या पिल्लांवर इतके आसक्त झाले की शिकारीच्या जाळ्यात अडकले आणि त्यातून मी शिकलो की अतिमोह विनाशाला कारणीभूत ठरतो. माझा नववा गुरु अजगर, समाधानाचा गुरु. अजगर जे मिळेल ते खाते, धावपळ करत नाही आणि यातूनच मी शिकलो की संतोषातच सुख आहे. माझा दहावा गुरु समी समुद्र, गंभीरतेचा गुरु. नद्या येतात जातात पण समुद्र कधीही भरून वाहत नाही. त्यातून मी शिकलो गंभीर आणि स्थिर राहणं महत्त्वाचं आहे. माझा अकरावा गुरु पतंग, इंद्रिय संयमाचा धडा. प्रकाशाच्या मोहात पतंग जळतो. त्यातूनच मी शिकलो की विषयासक्ती विनाशक आहे. माझा बारावा गुरु मधमाशी, म्हणजे मर्यादेचा गुरु. मधमाशी प्रत्येक फुलातून थोडासा मध आणते, हळूहळू ती गोळा करते आणि मी त्यातूनच शिकलो की अतिसंग्रह टाळावा. माझा तेरावा गुरु हत्ती, वासनेचा धडा शिकलो त्यातून मी. वासनेमुळे हत्ती खड्ड्यात पडतो. मी शिकलो विवेक आवश्यक आहे. माझा चौदावा गुरु हरिण, श्रवणाचा धडा. संगीताच्या मोहात हरिण शिकाऱ्याजवळ येते. मी त्याच्यातून शिकलो की कानांवर संयम ठेवावा. माझा पंधरावा गुरु मासा, त्यातून जिभेचा धडा शिकलो. चवीच्या मोहात मासा अडकतो आणि त्यातूनच तो फसतो. त्यातून मी शिकलो जिभेवर नियंत्रण ठेवावं. माझा सोळावा गुरु पिंगळा, जो वैराग्याचा प्रकाश आहे. अपेक्षांनी थकलेली पिंगळा एक दिवस सर्व सोडते आणि शांत होते. त्यातून मी शिकलो की अपेक्षा सोडल्यावरच शांती मिळते आणि आयुष्यात हे खरंच खूप महत्त्वाचं आहे. अपेक्षा सोडल्यावरच मन शांत होते. जेवढा तुम्ही अपेक्षा कराल तेवढा तुम्हाला त्रास होत राहणार. त्यामुळं कोणाकडूनही अपेक्षा ठेवू नका. विना अपेक्षेचं कर्म करत राहा.
नंतर त्यानंतर माझा सतरावा गुरु कुरूर पक्षी, म्हणजे कुरूर पक्षी त्याच्याकडून त्यागाचा आनंद. मांस सोडताच पक्षाला शांती मिळाली. म्हणजे कुरूर पक्षी हा मांस अतिशय प्रिय असलेला पक्षी आहे आणि त्याने ते मांस भक्षण करणं सोडलं आणि त्यातूनच मी शिकलो की त्यागात सुख आहे. तर माझा अठरावा गुरु बालक, लहान बालक, निष्पापतेचा गुरु. बालकाला ना मान ना अपमान असं काहीही नसतं. त्या मुलाला काहीही कळत नसतं, वाईट काय चांगलं काय याही गोष्टी करत नसतात. तो एक निष्पाप जीव असतो जो सगळ्या गोष्टी व्यवस्थित म्हणजे कोणी सांगेल असं करत जातो आणि अजिबात अहंकार नसतो. त्यातून मी शिकलो अहंकाररहित जीवन. माझा एकोणीसावा गुरु गुरु कुमारी, एकाग्रतेचा गुरु. दळताना आवाज होऊ नये म्हणून ती एकटीच काम करते. त्यातून मी शिकलो साधनेत मौन आणि एकाग्रता असायला हवी. माझा विसावा गुरु सर्प, एकांताचा गुरु. सर्प एकांतातच राहतो. नेहमी बघा तुम्ही, सर्व एकटाच असतो, त्याला ना कोणाची साथ ना सोबत ना संगत. त्यातूनच मी शिकलो अतिसंगत टाळावी. माझा एकविसावा गु गुरु कोळी, बंधनाचा धडा. कोळी काय करतो, स्वतःच जाळं विणतो, स्वतःच जाळं विणतो आणि स्वतःच त्या जाळ्यात अडकतो आणि त्यानंतर तो तो जाळ्यात अडकूनच मरण पावतो. तर तो स्वतःच्याच जाळ्यात अडकल्यामुळं मरण पावतो. आणि त्यातूनच मी शिकलो आपणच आपली बंधने तयार करतो आणि त्याच्यामध्ये आपण स्वतःचं सगळं काही विनाश करायला सुरुवात करतो. माझा बावीसावा गुरु भ्रमर, तन्मयतेचा गुरु. भ्रमर फुलाला इतका म्हणजे फुलात इतका तल्लीन होतो की स्वतःला विसरतो तो फुलांमध्ये. आता तुम्ही बघत असाल तर फु जिथं फुलांची झाडं असतात तिथे भ्रमर किती एकदम असं भरपूर ह्याने फिरत असतात. तर भ्रमर जो आहे तो फुलामध्ये इतका तल्लीन होतो की तो स्वतःला विसरतो. म्हणजे यातून काय शिकायचं आहे, तर भ्रमर जेवढा फुलामध्ये तल्लीन होतो तेवढा आपण ईश्वरामध्ये तल्लीन झालं पाहिजे. आणि त्यातूनच मी शिकलो की ईश्वरात पूर्ण तन तन्मय व्हावं. माझा तेविसावा गुरु शिकारी, सावधतेचा गुरु. शिकारी पूर्णपणे सावध असतो शिकार करताना. दिसायला साधा वाटणारा शिकारी <clears throat> मोठा धोका असतो, कारण जरी तो साधा दिसत असला तरी तो कोणाची तरी शिकार करणार असतो. आणि त्यातूनच मी शिकलो सावधपणा आवश्यक आहे. आणि माझा चोवीसावा आणि सगळ्यात महत्त्वाचा गुरु म्हणजे स्वतःचा अनुभव, अंतिम गुरु. तर त्यावर दत्तात्रेय म्हणाले, शिकण्याची दृष्टी असेल तर संपूर्ण सृष्टी गुरु आहे. राजा यदू दत्तात्रेयांच्या चरणी नतमस्तक झाले आणि श्री गुरुदेव दत्त म्हणाले. तर ही अशी गुरुदत्तांची त्यांच्या चोवीस गुरूंची कहाणी आहे. आणि त्यांनी हीही शिकवण दिली आहे शेवटी की जर तुम्हाला शिकण्याची तुमच्यामध्ये दृष्टी असेल आणि जर तुम्हाला गुरु मानायचंच असेल तर संपूर्ण सृष्टी तुमची गुरु बनू शकते आणि संपूर्ण सृष्टीला तुम्ही तुमचे गुरु बनू शकता आणि त्याचे तुम्ही शिष्य होऊ शकता. श्री स्वामी समर्थ.